कुरुंदवाड परिसर मित्रमंडळ पुणेच्या वतीनं साधना मंडळ हॉल, कुरुंदवाड इथं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पदक विजेत्या खेळाडूंचा सत्कार विभागीय क्रीडा उपसंचालक माणिकराव पाटील तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी कुरुंदवाड परिसरातील तेरा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पदक विजेत्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. हे खेळाडू हेरवाड, तेरवाड, शिरोळ, दत्तवाड, सैनिक टाकळी आणि कुरुंदवाड या गावातील होते. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी खेळाडू, त्यांचे पालक तसेच त्यांचे गुरुजन उपस्थित होते. या कार्यक्रमात मंडळाचे अध्यक्ष बाबुराव जोंग, उपाध्यक्ष रवींद्र सुभेदार, संचालक डॉक्टर अभिजित सावगावे, प्राध्यापक दशरथ सूर्यवंशी, समन्वयक उत्कर्ष निकम, सुमित गोरे यांनी कार्यक्रम पार पाडण्यासाठी चांगलं कार्य केलं. यावेळी प्रमुख पाहुणे माणिकराव पाटील मार्गदर्शन करताना म्हणाले की खेळाडूंना प्रोत्साहन मिळणं गरजेचं असतं. हे काम पालक आणि गुरु करत असतात, पण याबरोबर इतर संस्था आणि ग्रामस्थांनी केलेली कौतुकाची पाठीवर थाप ही महत्त्वाची असते. त्यांनी खेळाडूंना या निमित्तानं शुभेच्छा दिल्या, तसेच शासनाच्या विविध योजना आणि खेळाडूंना प्रशासन करत असलेली मदत याबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचं स्वागत उत्कर्ष निकम यांनी केलं, तर परिचय बाबुराव जोंग यांनी करून दिला आणि कुरुंदवाड परिसर मित्रमंडळाचा कार्य आढावा कार्यवाहक प्रशांत पाटील यांनी सादर केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अभिजित सावगावे, आभार प्राध्यापक दशरथ सूर्यवंशी यांनी मानले. अर्बन बँकेचे चेअरमन प्रदीप पाटील सर, अरुण आलासे, माजी प्राचार्य भाऊसाहेब सावगावे सर, संजय पाटील सर, साने गुरुजी विद्यालयाचे सचिव अजित पाटील, विश्वविजय जिमचे चंदू माळी सर, दीपक परीट यांच्यासह साधना मंडळाचे पदाधिकारी, सर्व क्रीडा शिक्षक, नागरिक, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.